पाकिस्तानच्या लाहोर आणि इतर अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये आज सकाळपासून अनेक साखळी बॉम्बस्फोट घडत आहेत. एकानंतर एक असे अनेक स्फोट विविध शहरात झाल्याची शक्यता आहे, ज्यात लाहोरचा महत्त्वाचा भाग असलेले विमानतळ लक्ष्य करण्यात आले. भारतानं पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सात मेच्या रात्री operation sindoor राबवत पाकिस्तान आणि पीओके मधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेत. त्यामुळं आधीच टेन्शनमध्ये असलेला पाकिस्तान आता लाहोर आणि इतर शहरात होत असलेल्या साखळी बॉम्बस्फोटांमुळे चिंतेत पडला आहे. त्यात आणखी एक घटना समोर येत आहे, ज्यात पाकिस्तानच्या सैनिकांवर बलुचिस्तान भागात मोठा हल्ला झाला असून त्यात बारा ते चौदा पाकिस्तानी सैनिक मारले गेले आहेत. पाकिस्तानच्या लाहोर शहरासह इतर ठिकाणी कोणी साखळी बॉम्बस्फोट घडवून आणले, पाकिस्तानी सैन्यावर कोणी हल्ला घडवून आणलाय आणि या घटनामागे ज्या बी एल एचा हात असल्याचं बोललं जात आहे ती बी एल ए कोण आहे? भारताने पाकवर केलेल्या हल्ल्यानंतर बी एल एला आयती संधी मिळाली आहे का, याची सगळी स्टोरी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story dot com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. भारतानं operation sindoor राबवत पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा सात मेच्या रात्री बदला घेतला. यावेळी पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीर भागात असलेले दहशतवाद्यांचे नऊ अड्डे उद्ध्वस्त केले, ज्यामध्ये बहावलपूर, मुझफ्फराबाद, कोटली, गुलपूर, भिंबेर, मुरिदके या महत्त्वाच्या दहशतवादी तळांसह इतर ठिकाणांचा नायनाट केला. या हल्ल्यानंतर पाकिस्तानने अनेक खोटे दावे करून आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःची नाचक्की करून घेतली आहे. त्यातच भारताने बदला घेऊन चोवीस घंटे उलटत नाहीत तोपर्यंत पाकिस्तानमधील लाहोर शहरात साखळी बॉम्बस्फोटाची मालिका सकाळपासूनच पाहायला मिळते. तसेच सध्याच्या माहितीनुसार पाकिस्तानमधील इतरही शहरांमध्ये बॉम्बस्फोट घडल्याची शक्यता वर्तवली जाते. लाहोर पाकिस्तानच्या पंजाब प्रांताची राजधानी असून ते देशातील कराचीनंतर दुसऱ्या क्रमांकाचे मोठे शहर होय. भारताच्या वाघा सीमेपासून बावीस किलोमीटर आणि अमृतसरपासून बेचाळीस किलोमीटर असलेलं लाहोर पाकिस्तानसाठी अत्यंत महत्त्वाचं शहर आहे. त्याच लाहोर शहरामध्ये आज सकाळी अचानक सायरन वाजायला लागले आणि काही वेळातच अनेक ठिकाणी धुराचे लाट देखील निघायला सुरुवात झाल्याचे व्हिडिओ समोर आलेत. लाहोरच्या स्थानिक वेळेनुसार सकाळी सात वाजता गोपाळनगर, नासिराबाद आणि वॉल्टन विमानतळ परिसरात साखळी बॉम्बस्फोटाची मालिका सुरू झाली. त्यानंतर तातडीने पोलीस अधिकारी आणि सुरक्षा यंत्रणांनी तो एरिया बंद करत तपासाला सुरुवात केली, पण त्यानंतरही अनेक स्फोट घडत राहिले. प्राथमिक माहितीनुसार पाकिस्तानकडून हे एअरफोर्सच्या ट्रेनिंगसाठी स्फोट घडवून आणल्याचं सांगण्यात आलं, परंतु त्यानंतर पाकिस्तानच्या इतर शहरात ही स्फोटाची मालिका सुरू राहिली.
ज्यामध्ये कराची, रावलपिंडी, उमरकोट, सियालकोट या शहरांचा समावेश असून या शहरात अनेक ठिकाणी स्फोट सुरू असल्याची माहिती समोर येते. यावरून पाकिस्तानने केलेला दावा साफ खोटा ठरतो. लाहोर आणि इतर शहरात एकानंतर एक होत असलेल्या अनेक बॉम्बस्फोटाचं टेन्शन पाकिस्तानला असताना तिकडं बलुचिस्तानमध्ये पाकिस्तान सैन्यावर बलूच लिबरेशन आर्मीनं हल्ला करून सैनिकांना उडविल्याची नवी माहिती समोर आली. या सगळ्या घटनांमुळे पाकिस्तान समोर आसमानी संकट उभा राहिले. आधीच भारतानं काल दहशतवादी ठिकाणं उडवून देऊन पाकिस्तानला धडा शिकवला असताना आता त्यात त्यांच्या देशात त्यांच्याच लोकांकडून होत असलेल्या या हल्ल्यांमुळे पाकिस्तानची चिंता अधिकच वाढत चालली आहे. लाहोर आणि इतर शहरात झालेल्या साखळी बॉम्बस्फोटामागे पाकिस्तानच्या बलुचिस्तानमधील फुटीरतावादी संघटना असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. बलुचिस्तान हा पाकिस्तानमधील सर्वात मोठा पण सर्वात कमी विकसित असलेला प्रदेश आहे. त्या भागात असलेल्या नैसर्गिक साधन संपत्तीवरून स्थानिक बलूच नागरिक आणि सरकार यांच्यात सतत संघर्ष होत असतो. त्या स्थानिक नागरिकांचा एक समूह असलेल्या बलूच लिबरेशन आर्मी या गटानं पाकिस्तानपासून स्वतंत्र देशाची मागणी वेळोवेळी केली आहे. त्या बी एल एनं पाकिस्तानच्या अनेक भागामध्ये अनेक वेळा हल्ले घडवून आणले आहेत. यावर्षी मार्च महिन्यात बी एल एनं जाफर एक्सप्रेस हायजॅक करत प्रवाशांना ओलीस ठेवलं होतं. त्याच बी एल एचा या बॉम्बस्फोटामागे हात असल्याचं बोललं जातंय. तसंच बलूच प्रदेशात पाकिस्तानी सैनिक एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असताना त्यांच्यावर I E D bomb हल्ला करून वाहन उडवून दिल्याचा एक व्हिडिओ समोर येतोय. या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचे बारा ते चौदा जवान मृत्यू पावल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. भारतानं पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पंधरा दिवसांनी पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर air strike करून बदला घेतला. याच संधीचा फायदा घेऊन बी एल ए अर्थात बलूच लिबरेशन पार्टीचे सैनिक सक्रिय झालेत आणि त्यांनी पाकिस्तानच्या विविध भागात स्फोट घडवून पाकिस्तानचं अंतर्गत टेन्शन चांगलंच वाढवलंय. लाहोर आणि इतर शहरांमध्ये होत असलेले साखळी बॉम्बस्फोट हे पाकिस्तानचं अंतर्गत सुरक्षा अपयश आहे. पण काहीही म्हणा, भारत आणि पाकिस्तान या दोघांमधील सध्याच्या तणावाच्या परिस्थितीत बलूच लिबरेशन आर्मीनं संधी शोधत हल्ले सुरू केल्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, लाहोर आणि इतर शहरांवर कोणी हल्ले केले आणि या सगळ्यात बलूच लिबरेशन आर्मी सक्रिय होऊन स्वतःचे मनसुबे पूर्ण करते का? याविषयी आपली मतं जरूर कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.